मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत आता शेतकऱ्यांना पेमेंट करायची मॅसेज आलेले आहेत. तर शेतकऱ्यांनी मॅसेज आल्यानंतर पेमेंट करावी का? मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत जो काही एस एम एस आलेला आहे, तुमचा अर्ज पेमेंट केल्यानंतर पुढे त्या अर्जावरती जी काही प्रक्रिया होणार आहे ती प्रक्रिया केली जाणार आहे. यापूर्वी मेडामधून जे फॉर्म होते त्यामध्ये आपण फॉर्म भरल्यानंतर आपला अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला पेमेंटचे ऑप्शन येत होते. तर आता आणि ते पेमेंटचे ऑप्शन आल्यानंतर आपण पेमेंट करून जो काही आपला वेंडर आहे तो सिलेक्ट करून आपल्या शेतामध्ये पंप बसवला जात होता. जी काही पेमेंट केल्यानंतर पुढची जी कार्यवाही होती, जी काही प्रक्रिया होती ती पार पडली जात होती. पण आता magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत बऱ्याचशा शेतकऱ्यांना मॅसेजसुद्धा आलेले आहेत आणि तुम्ही फॉर्म भरला असेल, भरल्या तुम्हाला पेमेंट करण्याचे ऑप्शन देत आहे. मित्रांनो, पेमेंट करण्याचे ऑप्शन देत आहे म्हणजे तुम्हाला लगेच solar तुमचा मंजूर झाला असं नाही. तर मित्रांनो, या योजने थ्रू तुम्हाला पेमेंट ही आहे ती अगोदरच भरणा करणे गरजेचे आहे. त्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया आहे, जर विदाऊट पेमेंटचा तुमचा फॉर्म जर असेल तर तो ड्राफ्ट मोडमध्ये सेव्ह केला जात आहे. तुम्हाला मी पुढे दाखवेल की ड्राफ्टमध्ये कशा पद्धतीने सेव्ह करत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता ड्राफ्टमध्ये कशा पद्धतीने असा एक एस एम एस एक तुम्ही फॉर्मचं स्टेटस जेव्हा चेक करता त्यावेळेस अशा प्रकारे शो होत आहे. तर या अर्जाची पेमेंट केल्यानंतर हा अर्ज पूर्णपणे प्रक्रिया केली जाणार आहे. या अर्जावरती आत्ता तुमचा अर्ज प्रक्रियेसाठी गेलेला नाही आहे, तो फक्त तुमचा ड्राफ्ट मोडमध्ये सेव्ह झाला आहे. याची ज्यावेळेस तुम्ही पेमेंट करसाल त्यावेळेस तो अर्ज तुमचा पुढील जी काही प्रक्रिया असेल, तुमचा अर्ज मंजूर किंवा रिजेक्ट होईल, यावरती पुढची जी काही प्रक्रिया आहे ती पेमेंट केल्यानंतरच होईल. म्हणजे आता जे शेतकरी पेमेंट करतील त्यांनाच solar मिळेल, पण ज्यावेळेस त्यांचा अर्ज जो आहे तो मंजूर झाला त्यानंतरच त्यांना solar pump जो आहे तो मिळणार. आणि जे शेतकरी मेडामध्ये फॉर्म भरून अजूनही लागले नाही त्यांनी यावरती फॉर्म भरू नका, कारण तुमचा त्याच जागून तुमचे सिलेक्शन होऊन तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन येईल. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑल करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.